लाडकी बहीण योजनेसंदर्भात सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत पोस्ट अकाउंटच्या खात्यासंदर्भात. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या नियमांसंदर्भात बदल होत आहे. नवीन नियम या योजनेला लागू होत आहेत. एकवीसशे रुपये मिळणार नाहीत, फक्त पंधराशेच रुपये मिळणार आहेत. सविस्तर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. लाडकी बहीण योजना महिलांसाठी ज्याप्रमाणे महत्त्वाची ठरलेली आहे त्याचप्रमाणे सरकारसाठी देखील महत्त्वाची योजना ठरलेली आहे आणि याच योजनेमुळे सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे. असं असलं तरीही आता सरकार सत्तेत येताच लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करत आहे, नियम बदलत आहे, नवीन नियम लागू करत आहे. तर हे सर्व बदलते नियम आणि बदलत्या नवनवीन अपडेट तुम्हाला गरजेचे आहे जाणून घेणं. त्यासाठी सबस्क्राईब तर करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण वॉच करता, पूर्ण व्हिडिओ पाहता, पण चॅनल सबस्क्राईब करायचं मात्र विसरून जाता. चला तर मग अगोदर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक देखील करा. व्हिडिओला लाईक करणं देखील गरजेचं आहे. तर मग सबस्क्राईब करून लाईक करा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाडकी बहीण योजनेचे बदलते नियम. आजपासून लाडकी बहीण योजनेसाठी नवीन नियम असणार आहेत. एक डिसेंबर महिलांना पहा, नोव्हेंबरचे पैसे डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्ये तर मिळालेच नाहीत, आता डिसेंबरमध्येच हे पैसे देण्यात येणार आहेत. परंतु सरकारनं जे जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार, पण हे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार नाहीत, फक्त दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. असं काय आहे, असं कशामुळे होत आहे, सविस्तर माहिती आपण पाहू. जाहीरनामा जाहीर झाला, सरकारने जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्यावेळेस त्यांनी लाडकी बहीण योजनेची रक्कम या अगोदर दीड हजार रुपये देत होते, ती सहाशे रुपयांनी वाढवलेली आहे आणि एकवीसशे रुपये देणार असं आश्वासन दिलेलं होतं. मात्र आधी जाहीर केलेल्या निकषांचीही काटेकोरपणे अंमलबजावणी होणार की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आता महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. कारण तुम्ही पाहत असाल की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशा अपडेट मिळत आहेत की या योजनेमध्ये चार मोठे बदल होत आहेत. सरकारकडून चार मोठे चेंजेस या योजनेमध्ये केले जात आहेत. आधी जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार लाडकी बहीण योजनेमध्ये जे एकवीसशे रुपये आहेत ते मिळणार, तर तुम्हाला नोव्हेंबरचे पै डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्ये एकवीसशे रुपये देणार सरकारने सांगितलं होतं. पण आता डिसेंबरचे पैसे जे आहेत ते तुम्हाला एकवीसशे रुपये न मिळता दीड हजार रुपयेच आधीच्या निकषांप्रमाणेच, आधीच्या शासन निर्णयाप्रमाणे, आधीच्या लाडकी बहीण योजनेच्या नियमाप्रमाणेच तुम्हाला दीड हजार रुपये एवढीच रक्कम जी आहे ती लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारकडून देण्यात येऊ शकते आणि येणार आहे अशी माहिती देखील आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी सरकारने आश्वासन दिलेलं आहे. आता हे आश्वासन पाळणार कधी या संदर्भातही आपण माहिती पाहूया, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण वॉच करा. शेवटी सरकारने जे जाहीरनाम्यामध्ये एकवीसशे रुपये घोषणा केलेली आहे हे तुम्हाला कधीपासून मिळणार आहेत, मिळणार आहेत की नाही या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळणारच आहे, त्यामुळे पूर्ण पहा व्हिडिओ. या ठिकाणी पहा, एकवीसशे रुपयाचं आश्वासन असलं तरी तूर्त दीड हजार रुपयेच दिले जाणार. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, तर खूप महत्त्वाची माहिती आहे. एकवीसशे रुपयाचं आश्वासन असलं तरी तूर्त दीड हजार रुपयेच तुम्हाला दिले जाणार आहे. तूर्त म्हणजे सध्या तरी तुम्हाला दीड हजार रुपयेच एवढी रक्कम लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. लाईन खूप महत्त्वाची आहे. एकवीसशे रुपयाचं आश्वासन असलं तरी सध्या तरी तुम्हाला या ठिकाणी दीड हजार रुपयेच दिले जाणार आहेत. याचाच अर्थ डिसेंबरचा हप्ता तुम्हाला फक्त आणि फक्त मिळणार आहे दीड हजार रुपये. एकवीसशे रुपये न मिळता दीड हजार रुपये एवढी रक्कम तुमच्या अकाउंटला लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरच्या हप्त्याअंतर्गत जमा करणार येणार आहे सरकारकडून डीबीटी अंतर्गत. डीबीटी म्हणजे काय तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. सरकारने कोणत्याही योजनेचा लाभ नागरिकांसाठी जाहीर केला तो थेट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यासाठी डीबीटी आधार तुमचं लिंक असणं गरजेचं आहे, कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरकार करत असतं नागरिकांच्या अकाउंटला, त्याचप्रमाणे महिलांच्या अकाउंटलाही करण्यात येत आहे. लाडकी बहीण योजना असो किंवा अन्नपूर्णा योजना असो किंवा इतर कोणतीही योजना असो, डीबीटी आधार लिंक असेल तरच तुम्हाला पैसे येतील, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. पण पहा, आज आपण त्या संदर्भात न माहिती पाहता तूर्त दीड हजार रुपये दिले जाणार आहेत या संदर्भात माहिती पाहणार आहोत. मग सरकारने आश्वासन खोटं दिलं होतं का? एकवीसशे रुपये आता मिळणार नाहीत का? निवडणुकांपुरतंच हे वचन दिलं होतं का? निवडणुकांपुरतीच ही घोषणा होती का? ज्याप्रमाणे महाविकास आघाडी सरकारने लाडकी बहीण योजनेप्रमाणेच महालक्ष्मी योजनावर महिन्याला तीन हजार देऊ अशी एक घोषणा केलेली होती, त्याच घोषणेप्रमाणे ही फक्त घोषणाच होती का? एकवीसशे रुपये आता मिळणार नाहीत का? हे सर्व तुमचं क्लिअर होऊन जाणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. राज्यातील माझ्या लाखो माता भगिनी ज्या आहेत त्या खूप खुश झालेल्या होत्या महायुती सरकारवर, कारण आत्तापर्यंत कुठलीच योजना अशी नाही की डायरेक्ट इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांना या योजनेचा लाभ सरकारने दिला गेला. आतापर्यंत सात हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटला आलेले आहेत लाडकी बहीण या योजनेअंतर्गत. ज्या महिलांना पाचीची पाचही हप्ते आलेले आहेत त्यांना या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये दिलेले आहेत. या सात हजार पाचशेमध्ये तुम्हाला अगोदर तीन हजार आले ऑक्टोबर जुलै ऑगस्टचे रक्षाबंधनाची ओवाळणी, त्यानंतर सप्टेंबरचा हप्ता आला आणि त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबर दिवाळी भाऊबीजेची ओवाळणी ही महिलांना सरकारकडून देण्यात आली. पाच हप्ते ज्यांना आलेले आहेत त्यांना सात हजार पाचशे रुपये आलेले असतील, कुणाला तीनच हप्ते आलेले असतील, कुणाचे दोन हप्ते येणं बाकी असतील. आता हे हप्ते जे आहेत ते नवीन सरकार स्थापन झाल्याच्या नंतर, मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर नवीन महायुती सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार या संदर्भात शिक्कामोर्तब सरकारने केलेलं आहे. जेव्हा ह्या शपथविधी सोहळा होईल त्याच दिवशी लाडक्या बहिणींच्या अकाउंटला हे पैसे ट्रान्सफर सरकारकडून केले जाऊ शकतात. परंतु पहा, लाडक्या बहिणींनी कुठल्याही एकनाथ शिंदे असो किंवा इतर महायुतीचे कोणतेही नेते असो त्यांच्या सभेला गर्दी केलेली आहे. जास्त तर महिलाच तुम्हाला त्या ठिकाणी पाहण्यास मिळालेल्या आहेत आणि हे सर्व झालेलं होतं लाडकी बहीण योजनेमुळेच. सगळ्यात जास्त आतापर्यंत लोकप्रिय ठरलेली योजना आहे लाडकी बहीण योजना. माझ्या माहितीस तरी इतक्या मोठ्या प्रमाणात कोणतीच योजना गाजलेली नाही आणि कोणत्याच योजनेअंतर्गत इतक्या कमी कालावधीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात लाभ सरकारने दिलेला आहे. तर ही योजना यामध्ये दोन कोटी चाळीस लाख महिलांना आत्तापर्यंत पैसे दिलेले आहेत असं सरकारचं म्हणणं आहे. यामध्ये आता बऱ्याच अशा महिला असतील ज्यांनी फॉर्म भरलेला आहे पण पैसे आलेले नाहीत. दोन कोटीपेक्षा जास्त महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. यापैकी आता दोन कोटी चाळीस लाख महिलांना पैसे सरकारने दिलेले आहेत असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण आता यातही खूप मोठा बदल होत आहे. ज्या महिलांना या अगोदर पैसे मिळालेले आहेत त्यांनाही इथून पुढे पैसे मिळतील का नाही हाही महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. कारण सरकार नियम बदलत आहे लाडकी बहीण योजनेचे. फक्त बावीस टक्के महिलांना आता पैसे मिळणार आहेत, पंचवीस टक्के महिलांना पण पैसे मिळणार नाहीत, बावीस टक्केच महिलांना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. आणि ही हे सर्व होत आहे लाडकी बहीण योजनेच्या बदलत्या निकषानुसार, बदलत्या नियमानुसार हे नियम लागण्याची शक्यता आहे लाडकी बहीण योजनेसाठी. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, कुटुंबातील दोनच महिलांना योजनेचा लाभ आता इथून पुढे मिळणार आहे. आणि हे सर्व होण्याचं कारण काय, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आता अगोदर दीड हजार देण्यात येत होते, सरकारने एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. दोन कोटी म्हणजे दोन कोटी चाळीस लाख महिलांना लाभ दिलेला होता. एकवीसशे रुपये एवढ्या महिलांना देणं शक्य नाही, सरकारच्या तिजोरीत एवढी रक्कम शिल्लक नाही. आर्थिक शिस्त राखण्यासाठी आता लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार आहेत. अगोदर ला निवडणुका तोंडावर होत्या, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आणि ही योजना गेम चेंजर ठरलेली आहे महायुती सरकारसाठी. याच योजनेमुळे सरकार निवडून आलेलं आहे. पण आता लाडकी बहीण योजनेमुळे सरकार निवडून आलेलं आहे, तर या योजनेमध्ये बदल करण्याची गरज नव्हती, पण आता नियम बदलणार आहेत. महिलांचे फॉर्म पुन्हा तपासले जाणार आहेत. ज्यांना अगोदर पैसे आलेले होते, ज्या योजनेमध्ये पा पात्र असणार नाहीत त्यांना पैसे मिळणार नाहीत. आर्थिक निकषांची तपासणी सरकारकडून करण्यात येणार आहे आणि ज्या या निकषामध्ये बसतील त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. एकवीसशे रुपये न मिळण्याचं कारण म्हणजे सरकारच्या तिजोरीवर हा अतिरिक्त भार जो आहे तो पडणार आहे. महिलांच्या अर्जांची फेर तपासणी होणार आहे आणि ज्या योजनेसाठी पात्र असतील त्यांनाच पैसे मिळणार आहेत. सध्या तरी एकवीसशे रुपये न मिळता दीड हजार रुपयेच मिळणार आहेत अशी माहिती देण्यात येत आहे. एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळू शकतात. नवीन अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी एकवीसशे रुपये त्या अर्थसंकल्पामध्ये सादर केले जाऊ शकतात. आत्ता तरी डिसेंबरचे जे पैसे आहेत ते एकवीसशे रुपये येण्याची शक्यता आहे, सॉरी दीड हजार रुपये येण्याची शक्यता आहे. एकवीसशे रुपये आले तर खुशखबरच असणार आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सर्व महिलांसाठी. पाहू आता एकवीसशे रुपये येतात का दीड हजार रुपये येतात. या संदर्भातला कुठलाही निर्णय असो, कुठलीही माहिती असो, ती तुम्हाला चॅनलवर पाहण्यासच मिळणार आहे. त्यासाठी गरजेचं आहे तुम्हाला सबस्क्राईब करणे. चला तर मग सबस्क्राईब करायचं विसरून गेला असाल, व्हिडिओला लाईक करायचं विसरून गेला असाल तर अगोदर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. धन्यवाद.